तळवडे गावातील नागरिकांनी जी भूमिका घेतली ती नक्कीच तुम्हाला विचार करायला लावेल. आज 5Gच्या जमान्यातील महाराष्ट्रातील तळवडे गाव मोबाईल नेटवर्कच्या मूलभूत सुविधेपासून वंचित आहे आणि या समस्येमुळे त्रस्त झालेल्या ग्रामस्थांनी थेट निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिलाय. होय, तुम्ही बरोबर ऐकलं, नेटवर्क मिळालं तरच मत देऊ अशी स्पष्ट भूमिका या गावाने घेतली आहे. काय हे नेमकं प्रकरण आणि कोकणातील हे गाव कोणत्या अनोख्या मागणीसाठी चर्चेत आलंय, जाणून घेऊया या व्हिडिओद्वारे. नमस्कार, मी किमाया चौधरी आणि तुम्ही पाहतात bolmh. Ratnagiri जिल्ह्यातील चिपळूण तालुक्यातील तळवडे गाव. हे गाव चिपळूण तालुक्याच्या अगदी शेवटच्या टोकावर आहे. राज्यात लवकरच म्हणजे येत्या 2 डिसेंबरला 246 नगरपालिका आणि 42 नगरपंचायतींसाठी मतदान होणार आहे आणि 3 डिसेंबरला निकाल जाहीर होतील. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तळवडे गावाने लोकप्रतिनिधी आणि राजकीय पक्षांसमोर एक अनोखी आणि तितकीच महत्त्वाची मागणी ठेवली आहे. ही मागणी थेट मोबाईल नेटवर्कच्या मूलभूत सुविधेची आहे. तळवडे गावात सध्या निवडणुकीची रणधुमाळी नाही तर बॅनरबाजीची चर्चा आहे. गावात ठिकठिकाणी जे बॅनर लागलेत त्यावरचा मजकूर अतिशय स्पष्ट आहे. गावात फुकट फिरू नका, नेट द्या मत घ्या, नेट दिला तरच वोट, नो नेटवर्क नो एंट्री. तळवडेकरांनी राजकीय नेत्यांना थेट इशारा दिलाय, जोपर्यंत गावात मोबाईल नेटवर्क मिळत नाही तोपर्यंत केवळ आश्वासनांवर मत मिळणार नाही. ही मागणी गावातली तरुणांनी सुरू केली असली तरी संपूर्ण गावाने तिला पूर्ण समर्थन दिलंय. तळवडेकरांनी दिलेला हा संदेश सडेतोड आणि अत्यंत महत्त्वाचा आहे. आता प्रश्न पडतो की तळवडे ग्रामस्थांना ही इतकी टोकाची भूमिका का घ्यावी लागली? मोबाईल नेटवर्क नसल्यामुळे त्यांचे जीवन किती प्रभावी झालंय हे समजून घेणं गरजेचं आहे. ही केवळ मनोरंजनाची नाही तर रोजच्या जगण्याची आणि सुरक्षेची समस्या आहे. ज्यात पहिली गोष्ट म्हणजे विद्यार्थ्यांचे नुकसान. नेटवर्क अभावी गावातील विद्यार्थ्यांचे ऑनलाईन शिक्षण पूर्णपणे थांबले. कोरोना महामारीनंतर ऑनलाईन शिक्षणाचे महत्त्व वाढले असताना तळवडेच्या विद्यार्थ्यांचे भविष्य धोक्यात आले. दुसरी गोष्ट म्हणजे शासकीय कर्मचाऱ्यांची गैरसोय. अंगणवाडी शिक्षिका असोत किंवा इतर शासकीय कर्मचारी, त्यांना आपली ऑनलाईन कामे पूर्ण करण्यासाठी रिपोर्ट पाठवण्यासाठी 3 ते 4 किलोमीटर दूर जावे लागते. रेंज मिळेल अशा ठिकाणी त्यांना शोधाशोध करावी लागते, ज्यामुळे त्यांचा वेळ आणि ऊर्जा दोन्ही वाया जाते. तसेच आरोग्य आणि आपत्कालीन संपर्क तुटला. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गावातील लोकांचा आरोग्य, आपत्कालीन आणि सामाजिक संपर्क तुटलाय. आरोग्यविषयी किंवा इतर कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीत तातडीने मदत मागणे किंवा संपर्क साधणे अशक्य झालंय. चौथी गोष्ट म्हणजे सामाजिक आणि कौटुंबिक संपर्क. मुंबई, पुणे किंवा इतर ठिकाणी असलेल्या आपल्या नातेवाईकांशी बोलण्यासाठी तळवडेकरांना नेटवर्क मिळत नाही आणि दुःखद प्रसंगी गावात एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाल्यास त्याची माहिती दूर असलेल्या नातेवाईकांना देण्यासाठी नेटवर्कची भयंकर अडचण येते. आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे नोकरीच्या संधीपासून वंचित. आज अनेक ऑनलाईन नोकरीच्या संधी उपलब्ध आहेत, पण नेटवर्क नसल्यामुळे येथील तरुण त्या संधीचा फायदा घेऊ शकत नाहीत.
डिजिटल युगातही हे गाव डिजिटल सुविधांपासून वंचित आहे. या गंभीर कारणामुळे ग्रामस्थांनी ही मागणी केली आहे आणि आवश्यकता पडल्यास निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याची पूर्ण तयारी दर्शवली आहे. तळवडेकरांनी ही मागणी केवळ योग्य नाही, तर ती देशातील प्रत्येक नागरिकाला मूलभूत सुविधा मिळायलाच हवी या हक्कावर आधारित आहे. आजच्या काळात नेटवर्क ही मूलभूत गरज बनली आहे, ती चैनीची वस्तू राहिलेली नाही. राजकीय पक्षांसाठी आणि लोकप्रतिनिधींसाठी तळवडेकरांचा हा इशारा एक वेक अप कॉल आहे. निवडणुकीच्या वेळी केवळ आश्वासने देऊन किंवा मतदान केंद्रावर गर्दी करून चालणार नाही, तर प्रत्यक्ष काम दाखवावे लागेल. आता निवडणुकांच्या या धामधुमीत राजकीय पक्ष तळवडे गावाची ही गंभीर समस्या किती तातडीने आणि कशा प्रकारे सोडवतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तळवडेकर आपल्या भूमिकेवर ठाम आहेत आणि त्यांचे हे आंदोलन इतर वंचित गावांसाठी एक प्रेरणास्त्रोत ठरू शकते. नेटवर्क मिळालं तरच मत देऊ या तळवडेकरांच्या भूमिकेवर तुमचं मत काय आहे आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या bolmhच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.